भारतीय बँकिंग सिस्टीम हे जगातील सर्वोत्तम बँकिंग सिस्टीमपैकी एक आहे. या बँकिंगवरती असलेलं आर बी आयचं पक्कं नियंत्रण, कर्ज देताना पाळावयाचे निकष, कर्ज देताना करायची अटींची पूर्तता, कागदपत्रांची पूर्तता आणि बँक खातेदारांची आणि एकूणच भारतीय जनतेची बचतीची सवय याच्यामुळे सर्व काही छान परिस्थिती होती. पण आता गोष्टी वेगाने बदलताना आपल्याला दिसत आहेत. सध्या या बँक ज्या आहेत आपल्या इथल्या, त्या डिपॉझिट क्रंच सोबत झुंजताना दिसत आहेत. म्हणजेच काय, तर या बँकांजवळ खेळता पैसा कमी पडायला लागलेला आहे. बँकांकडे जमा होणारी सेव्हिंग आणि बँकाचं कर्ज हे व्यस्त प्रमाणात जाताना दिसून येते, ज्या बाबतीत आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. आज आपण हा नेमका विषय काय आहे ते समजून घेऊयात. बँकांजवळचा हा पैसा कमी का व्हायला लागलेला आहे, सेव्हिंगचा पैसा कमी का व्हायला लागलेला आहे, यामागची कारणं सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला आपण बँक नेमकी काम कशी करते ते समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बँक जी आहे ती सुरुवातीला सुरू केली जाते, एखादं ऑफिस घेतलं जातं, कर्मचारी त्या ठिकाणी कम्प्युटर वगैरे हे सर्व काही आहे. मग त्या बँकांमध्ये खातेदार येतात आणि हे खातेदार म्हणजे आपण जे आहोत या बँकेमध्ये स्वतःहून पैसा जमा करायला सुरू करतो. पैसा दोन मार्गाने येतो या बँकांमध्ये, एक आहे सेव्हिंग आणि दुसरा आहे फिक्स्ड डिपॉझिट. हा पैसा जमा झाल्यानंतर बँक त्याच्यातील काही रक्कम लोन स्वरूपामध्ये बाहेर देते आणि मग त्याच्यातून व्याजाच्या रूपाने बँक पैसा जो आहे तो कमावत असते आणि अशा पद्धतीने बँक काम करत असते. पण बँकांजवळ जो काही येणारा एकूण पैसा आहे, सपोज तो जर का आपण धरला की बँकेजवळ एफ डी आणि सेव्हिंग याच्या रूपाने शंभर रुपये जर का जमा होत असतील तर बँक निश्चितपणे कर्जाच्या रूपाने शंभरपेक्षा जास्त पैसे देणार नाही, त्याच्यापेक्षा कमी देण्याचाच प्रयत्न करेल. यासोबतच काही फंड ते रिझर्व्हमध्ये ठेवतील C R R, S L R या माध्यमातून आणि अशाच पद्धतीने बँक काम करत असते. पण सध्या झालंय काय, नुकताच जो एक रिपोर्ट समोर आलेला आहे त्याच्यानुसार आपल्या इथे कर्ज घेण्याचं प्रमाण जरी वाढलेलं असलं, म्हणजे क्रेडिट ग्रोथ जरी झालेली असली तरी सुद्धा या बँकांमध्ये डिपॉझिट जे आहेत, म्हणजे जे काही आपल्या इथं एफ डी जमा होत होती किंवा सेव्हिंगच्या रूपाने जो काही पैसा बँकांमध्ये जमा होत होता, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झाल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे despite robust credit growth, Indian banks face difficulty in garnering deposits in twenty twenty three twenty four, resulting in the highest credit deposit ratio in last two decades. म्हणजे गेल्या वीस वर्षामध्ये असं झालेलं आहे की एकूण कर्जाचं प्रमाण आणि आपल्या इथं डिपॉझिटचा जो काही प्रमाण आहे ह्याच्यातला जो रेशो आहे तो गेल्या वीस वर्षातला सर्वात कमी आहे. कर्ज घेणारे आणि कर्ज घेण्याचं प्रमाण वाढलेलं असताना बँकांमध्ये जमा होणारं डिपॉझिट ही कमी होत चाललेलं आहे असा याचा अर्थ आहे. म्हणजे बघा, प्रत्येक लोन जे बँकेमधून घेतलं जातं ते कुठं ना कुठं डिपॉझिटच होत असतं. मग भले ते कर्ज घेणाऱ्याच्या नावावरती असेल किंवा तो एखादी वस्तू विकत घेणार असेल, एखादी प्रॉपर्टी विकत घेणार असेल, म्हणजे तो पैसा परत एकदा बँकिंग सिस्टीममध्येच येत असतो आणि अशा पद्धतीने एकूण सिस्टीम जी आहे ती बॅलन्स होताना आपल्याला दिसत असते. ह्याला असं म्हणतात की money begets money in the banking system. पण ह्यालाच कुठेतरी आता नख लागल्यासारखं दिसून येते. म्हणजे जर का आपण सध्या बघितलं, हा क्रेडिट डिपॉझिटचा रेशो जो आहे हा ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे, जो दोन हजार पंधरा नंतर आपल्याला असा कमी जास्त झालेला दिसून येतोय. आता क्रेडिट आणि डिपॉझिटचा रेशो जो आहे हा नेमकं काय सांगतो, तर how much of banks deposit base आणि बिंग युटिलाइज्ड फॉर लोन्स, म्हणजे बँकेकडे जे काही डिपॉझिट आहे या डिपॉझिटमधले किती पैसे ते लोनसाठी वापरतायत, हाच हा सी डी रेशो म्हणजे क्रेडिट आणि डिपॉझिट रेशो सांगत असतो, जो की आता ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे. आता हा डिपॉझिटचा जो काही क्रंच बँकांकडे निर्माण झालेला आहे याच्यातून परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की बँकांकडे कर्ज मागणाऱ्याला कर्ज देण्यासाठी आता पैसा उपलब्ध होत नाहीये, ज्याच्यामुळे जे बिझनेस हाऊसेस आहेत जे बँकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेत असतात त्यांना स्मूथली ऑपरेट करण्यासाठी अडचणी येताना दिसत आहेत. यासोबतच या कंपन्यांकडे जे मोठमोठे बिझनेस हाऊसेसकडे जे कर्मचारी आहेत त्यांना देण्या देण्यासाठी पैसा सुद्धा आता त्यांच्याकडे उपलब्ध होत नाहीये, सॅलरीज वेळेवरती होत नाहीये, असं एकूण निरीक्षण आहे. आता बँकेकडे जमा होणारं डिपॉझिट आणि बँक देत असलेलं कर्ज याच्यामध्ये तफावत असते का? तर निश्चितपणे तफावत असते, पण ही तफावत थोडीफार असली तर चालून जातं. पण जर का क्रेडिट हे पुढं पुढं पळत चाललेलं आहे आणि बँकेकडे जमा होणारं डिपॉझिट हे कमी कमी होत चाललेलं आहे, याचा अर्थ या दोघांमधला गॅप वाढत चाललेला आहे, जे की चिंताजनक आहे असं आरबीआयचे गव्हर्नर सांगताना दिसत आहेत. आता यामागचं कारण काय आहे? तर बेसिक कारण ह्यामागचं असं आहे की आता गुंतवणूकदारांना त्यांच्या सेव्हिंगवरती किंवा त्यांच्या पैशांवरती जास्तीचा परतावा हवा आहे. अगोदर कसं होतं, थोडेफार पैसे जमा झाले तर लगेच बँकेमध्ये एफ डी करून ठेव, पंचवीस हजाराची एफ डी करून ठेव, पन्नास हजाराची एफ डी करून ठेव, आर डी काढून ठेव, अशा पद्धतीने पैसा जो आहे तो सेव्ह केला जायचा. पण लॉकडाऊन नंतर गोष्टी वेगाने बदललेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आता जी पिढी आहे किंवा सर्वजण जागरूक झालेले आहेत, तर त्यांचा पैसा जे आहे ते शेअर मार्केटमध्ये, म्युच्युअल फंड्समध्ये ते गुंतवताना दिसत आहेत की ज्याच्यातून त्यांना जास्तीत जास्त रिटर्न्स मिळतील. आता ह्याच्यामध्ये रिस्क जास्त आहे का? तर हो, निश्चितपणे रिस्क जास्त आहे. पण एकूणच सध्या जे काही मोटिवेशनल स्पीकर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहेत त्याच्यातून ही रिस्क घेण्याची जी लोकांची टेंडन्सी आहे ती वाढत चाललेली आपल्याला दिसून येते. आणि त्याचा परिणाम काय झालेला आहे तर बँकांमधलं डिपॉझिट जे आहे ते कमी झालेलं दिसून येते. मध्ये एक रिपोर्ट समोर आलेला होता, ज्या रिपोर्टनुसार डीमॅट अकाउंटची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसून येते. आता हे डीमॅट अकाउंट कशासाठी हवं असतं?
तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हे डीमॅट अकाउंट काढलं जातं. तर जून दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या इथं हे डीमॅट अकाउंटची संख्या सोळा कोटींच्या पलीकडे गेल्याचं दिसून येते आणि ह्याच्यामध्ये महिन्यागणिक मोठ्या प्रमाणात स्पाईक येताना दिसून येते. आता बँकांची अजून एक अडचण अशी आहे की कॅश रिझर्व्ह रेशो आणि स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो याच्यामुळे त्यांच्याकडचा पैसा जो आहे तो अडकून पडलेला आहे आणि आरबीआयने जे काही त्याच्यासाठीचं लिमिट ठरवलेलं आहे तितका पैसा जो आहे तो बँकांना राखून ठेवावाच लागतो. मग आता बँकांनी काय सुरू केलं तर त्यांच्याजवळ जे काही एस एल आरसाठीच्या होल्डिंग्ज आहेत, सरप्लस होल्डिंग ज्या त्यांनी ठेवलेल्या असतात त्याच्यातून त्यांनी कर्ज द्यायला सुरुवात केली. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की त्यांच्याकडचा हा एस एल आरचा जो बफर होता तो सुद्धा आता श्रिंक झालेला आहे, ज्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या बँकांना कर्ज देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होऊ शकते आणि भविष्यामध्ये ही फार मोठी समस्या सुद्धा आपल्या इथं निर्माण होऊ शकते. आता मधल्या काळामध्ये त्यांनी काय केलं तर नवनवीन स्कीम्स आणल्या. खातेदार जे आहेत किंवा जे सेव्हिंग करणारे आहेत त्यांना त्यांनी त्या स्कीम्स दिल्या जेणेकरून डिपॉझिट जे आहेत किंवा एफ डी जे आहेत त्या वाढतील, पण त्याचा अपेक्षित असा परिणाम झालेला दिसून येत नाहीये. आता ही जी एकूण समस्या आहे याचा परिणाम असा होईल की येणाऱ्या काळामध्ये ह्या बँकांना मार्केटमधून पैसा उभा करावा लागू शकतो आणि जर का हा मार्केटमधून त्यांनी पैसा उभा करायला सुरुवात केली तर परत एकदा कर्जाचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात आणि अल्टिमेटली सर्वत्र महागाई जी आहे ती आपल्याला दिसू शकते. जे बिझनेस हाऊसेस आहेत त्यांना लिक्विडिटीचा फार मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की ते क्रेडिट घेण्यासाठी किंवा कर्ज घेण्यासाठी बँकांवरती मोठ्या प्रमाणात अवलंबून असतात. जर का बँकांकडे पैसा योग्य वेळेमध्ये आणि योग्य त्या दरामध्ये उपलब्ध झाला नाही तर संपूर्ण मार्केटवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या सॅलरीज ज्या आहेत त्यांना उशीर होऊ शकतो आणि एकूणच जगण्यावरती परिणाम होईल. आरबीआयचे गव्हर्नर असं म्हणतायत की हे काही सुरुवात जी झालेली आहे, नवीन जो काही मार्केटमध्ये ट्रेंड आलेला आहे तर या ट्रेंडला आता फेस करावं लागणार आहे आणि नवीन नवीन मार्ग जे आहेत त्या संदर्भातले शोधावे लागणार आहेत. आता उपाय इतकाच आहे याच्यावरती की लोकांसाठी नवीन काहीतरी स्कीम आणणं, जेणेकरून लोकांना हे लक्षात येईल की बाबा बँकेमध्ये आपला पैसा जो आहे हा सुरक्षित राहील आणि इथून सुद्धा आपल्याला चांगला परतावा मिळेल. मार्केटमध्ये पैसे म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केटच्या रूपाने जे काही गुंतवले जात आहेत तर सध्या सगळ्यांना काय दिसतंय की बाबा इंडियन मार्केट जे आहे ते अगदी स्मूथली चालू आहे, रोज नवनवे उच्चांक ते गाठताना दिसतंय, फ्रंट पेजला त्याच्या बातम्या सुद्धा येत आहेत, शेअर मार्केट नवीन उच्चांकावरती. पण ज्यांनी ज्यांनी ह्या गेल्या काही वर्षांमध्ये डीमॅट अकाउंट काढलेले आहेत त्यांनी कुणी हे हे मार्केट पडलेलं बघितलेलं नाहीये, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये या मार्केटमध्ये उड्या पडताना दिसत आहेत. याच्यातली रिस्क सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, जे की होताना दिसत नाहीये. कदाचित येणाऱ्या काळामध्ये आरबीआय आणि एकूणच सरकार या संदर्भात योग्य ते उपाय शोधतील आणि याच्यावरती मार्ग काढतील, पण सध्या तरी या सगळ्या बँका ज्या आहेत त्या डिपॉझिट क्रंचच्या समस्येसोबत झुंजत राहतील.
आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.